Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Debenture. डिबेंचरचा मराठीत अर्थ ऋणरोखा, प्रतिज्ञापत्र, जकात खात्याकडून मिळालेला आयात मालावरील कर भरण्यापरतीचे प्रमाणपत्र होत आहे. डिबेंचरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Debenture holder has priority over ordinary shareholder. दुसरा वाक्य आहे, In my portfolio I bought some debenture stock. तिसरा वाक्य आहे, In the event of default or bankruptcy, debenture holders become general creditors of the issuer. चौथा वाक्य आहे, Payment of interest is made to the debenture holder at a specified rate and at clearly defined intervals.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.